सुप्रभात सर्वांना डहीवरून मारुतीराय, जय श्रीराम. चला मंडळी, सुप्रभात, श्री विठ्ठल, नर्मदे हर. आजचा आपला चव्वेचाळीसावा दिवस. चव चव्वेचाळीसाव्या दिवसाची सुरुवात पहाट मारुतीरायांच्या दर्शनाने झालेली आहे आणि आपण डही या गावातून प्रस्थान करत आहोत. तर खरंच काल आपण लवकर थांबलो आणि खूप कामही झाली आणि आज सकाळी आपण निघालेलो आहोत डही या गावातून. चला पुन्हा एकदा सर्वांना सर्वांना सुप्रभात. चव्वेचाळीसाव्या दिवसाची आपली सुरुवात झालेली आहे. मारुतीरायांच्या मंदिराला आपण काय बोलतात त्याला, टाटा बाय बाय. चला पुढं भेटूयात कुठंतरी आता. नर्मदे हर, श्री विठ्ठल. नर्मदे हर, श्री विठ्ठल, नर्मदे हर. सूर्यनारायण भगवान लपून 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 आडून आडून येत आहेत, तरी त्यांचं स्वागत आहे आजच्या दिवसाला सुद्धा. आज चव्वेचाळीसावा दिवस आणि चव्वेचाळीसाव्या दिवशी सूर्यनारायण भगवान आपल्याला आशीर्वाद देण्याकरता आलेला आहे. तरी चला श्री विठ्ठल, नर्मदे हर, भेटूयात पुढं. आता काय नाही, अर्धा तास झाला चालतोय, आणखीन चालू, मग नंतर भेटूया. बघू अजून एक दीड तास चालूया. थंडी थंडी वातावरणामध्ये चालायला काय वाटत नाही, नंतर पुन्हा गरमी झाल्यावर हां बेजारी होऊन जाते. चला भेटूयात पुढं. श्री विठ्ठल, नर्मदे हर. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी, बरोबर आपल्याला एक तास झालेला आहे. प्रॉपर आज सात सातला पाच मिनटं कमी असताना निघालो, एक तास जास्त झाला आहे आणि आता वाजलेले आहेत आठ वाजून दहा मिनटं. मस्त अजून एखाद तास चालूया. आणि हे माझं शूलपाणी जंगल. आता आपल्याला जास्त मला वाटतं एक ते एक दिवस किंवा दीड दिवस, आज किंवा उद्या, आजच मला वाटतंय आपल्याला शूलपाणी जंगल सोडून आपण पुढं जाणार आहोत. हे सर्व शूलपाणीच आहे बरं का, फक्त आपण शूलपाणीच्या रोडने चाललो आहेत, म्हणजे डोंगरातच रोड बनवलेले आहे ते, त्याच्यामुळं आपण ह्या रोडने चाललो आहेत. फक्त त्या साईडनी डोंगरात रोड नाही आहेत, पण बऱ्यापैकी झालेले आहेत बरं का. असू द्या, तरी असा हा शूलपाणी जंगलातून आपण चालत आहोत. आज किंवा उद्या दुपारी आपल्या चालण्यावर आहे, आपण हा शूलपाणी पार करून पुढे जाणार आहोत. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर. पुन्हा आपण भेटूया, मी पुन्हा भेटन या न्यायाने पुन्हा भेटूया नऊ वाजता. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर मंडळी.
हा, हे आपली बरोबर नऊ वाजून पंधरा मिनटं आणि आपण एक दहा मिनटं बसलेलो होतो बरं का. बसताना व्हिडिओ नाही काढली कारण की दुसरे मंडळी पण होते, ते बरं नाही वाटलं त्याच्यामुळं. अं, म्हणजे दुसरी मंडळी म्हणजे साधू लोक होते, मग साधू लोकांच्या सोबत बसलो का मग त्यांच्या काही गोष्टी फक्त ऐकायच्याच असतात, म्हणजे बोलणं, काय विचारायचा प्रश्न त्यांना, तर असंच त्यांना विचारणं, त्यांच्याशी बोलणं झालं म्हणून व्हिडिओ काढली नाही आपण. आणि आपला आता विसावा झालेला आहे, एक दहा पंधरा मिनटं मस्त विसावा केला. चला आता पुढे भेटूयात. काय काय आज नवीन भेटणार आहे आपल्याला पाहू. जसं नवीन भेटेल तसं मी तुम्हाला नवीन नवीन टाकेल, टेन्शन नका घेऊ. चला नर्मदे हर, श्री विठ्ठल. हा श्री विठ्ठल नर्मदे हर मंडळी. हा आलेला आहे बडवानिया गाव आणि थेट त्या साईडला आपण आलेलो बडवानी. फक्त या इथं जोडलेलं आहे म्हणून या गावाचं नाव बडवानी या. विठ्ठल नर्मदे हर. अतिशय नर्मदे हर. हे कुत्रं धनंजय महाराजांच्या मागं मागं चालले कधीपासून, अर्धाच झाला. धनंजय त्याला हाकलतोय, तो काय जात नाही. बहुत दूर दूर से चलते हैं.
बीस बीस पच्चीस पच्चीस तीस तीस किलोमीटर तक चल लेते हैं.
कधीपासून आमच्यासोबत चाललंय. आता आम्ही थांबलो म्हणून हा पण थांबला. बघा, आपण चलने पे चल जाएगा वो.
वो चल देगा, वो रुका हुआ है इसीलिए अभी हो गया दो तीन किलोमीटर चल रहा है ना.
हाँ, तीन किलोमीटर से अपने पीछे आ रहा है. चलो देखते हैं.
किलोमीटर से आ रहा है, ये जाएगा ही जाएगा, बहुत दूर तक जाएगा.
चलो.
रुका हुआ है, ये चलोगे ना तो चलता रहेगा.
हाँ, देखते हैं आगे. हाँ, चल चल. त्यांचेच मागं ये. वो आप लोग के साथ आएगा नहीं, आ गया. आला मागं मागं. अशी काही कुत्री भेटतात तिथं, ते पण देवस्वरूपच आहेत. आणि बरेच तीन किलोमीटर झालं आमच्या मागं आलंय. मागं पण त्या तटाला पण असाच. आणि आता हा हा बाबा भेटला, भैरव बाबा. मागं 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 मागं. चला नर्मदे हर, श्री विठ्ठल नर्मदे हर. चला मंडळी, आज लवकरच जरा पावणे अकरा झाल्यात, पण आपल्याला आश्रम आलेला आहे दुपारच्या भोजनाकरता. आपण इथं थांबूया. आता थांबण्याचा निर्णय घेतला कारण की पुढचा जो आश्रम आहे तो तब्बल इथून सात ते आठ किलोमीटर लांब आहे. आणि आठ किलोमीटर जायचं बोललं का सरळ सरळ ते दोन तास गेले, मग पुन्हा मग एक वाजतील पुढच्या आश्रम शोधत गेलं तर. त्यापेक्षा इथं जेवून जेवल्यानंतर न थांबता परत परत आपण आपला लगेच दुपारी निघूयात. चला जाऊ आश्रमामध्ये, आश्रमामध्ये जाऊन भेटूया. चला श्री विठ्ठल नर्मदे हर हा आश्रम आहे. चला मंडळी.
खूप सुंदर मंडळी, हा जो क्षेत्र आहे ना, खरंच खूप सुंदर क्षेत्र आहे. आपण पंचमुखी हनुमंत मंदिर कुठं बघितलं असेल माहिती नाही, पण साक्षात पंचमुखी हनुमंताचं मंदिर आपल्याला आज लागलेलं आहे. जिथं आज दुपारी जेवायला थांबलोय. बघा, चला नर्मदा. वा, अतिशय सुंदर पंचमुखी हनुमंतराय. वा, क्या बात आहे. आणखीन एक गोष्ट बघा, ते ते माझे गणपती बाप्पा इथं आहेत. आता शिवालय आहे, शिवालय. वा, चला बघूया शिवालय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. इथून येऊया, नाही तर आपली परिक्रमा होईल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अतिशय सुंदर. ओम नमः शिवाय. बोलो नर्मदे हर.
नर्मदे.
ए मैया, अतिशय सुंदर सुंदर मंदिर आणि मंदिराचा हा मनोरम्य आवारा अतिशय सुंदर महाराज, खरंच खूप सुंदर. चला, आणखीन एक मंदिर आहे, बघा, दर्शन करूयात. महाराजांनी घंटानाद केलेला आहे, आपण दर्शन करूया. चला, किती सुंदर आवार आहे मंदिराचा, खरंच. हरे का सहारा बोलो आगे बाबा बाबा श्याम हमारा खाटू श्यामजी.
बाबा श्याम.
चला खाटू श्यामजीचं दर्शन करून घ्या. अद्भुत अद्भुत, खूप सुंदर मंदिर आहे बाबा खाटू श्यामचं इथंच.
चला, वा, अप्रतिम ही मूर्ती.
माँ अन्नपूर्णा, माँ अन्नपूर्णा
मा अन्नपूर्णा महादेवाला भिक्षा देत असताना, क्या बात है.
भिक्षाम देहि।
भिक्षाम देही.
कोई ऐसा पेड़ नहीं है जिससे सब पे फल है।
अजून दोन, एक फूल राहिला, मी तो माझ्या दोन्ही पोरींना देतो बरं का.
फूल से लेके पौधा, आम, कली, कोई भी देखो सब पे पौधे हैं, सब पे फल।
सारथी रुही, हे सारथीला माझ्या, ओके.
इस पे भी है, ये भी ना छूटा,
आणि हे माझ्या रुहीला.
इस पे भी है, ये भी ना छूटा, इस पे भी है।
रुही, खूप सुंदर, अतिशय सुंदर फुलं आहेत. आणखीन एक वेल आहे, ती वेलसुद्धा तुम्हाला दाखवतो.
कुआं की तरफ, कुआं देख, कुआं पर कुआं
तिला बोलतात गोकर्ण, बरं का. गोकर्णाचं झाड बघूया आपण. गोकर्णाचं मस्त गुलाब आहे तो. हे बघा, हे आहे गोकर्ण. गाईच्या कानासारखा या फुलाचा आकार असतो, म्हणून या फुलाला गोकर्ण असं म्हणतात. कुवा देखने जाएंगे. इथं बावडीसुद्धा आहे. बावरीगार बॉडी बा बावडी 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 बावडी. आमची पहाऱ्याची आई आहे, मोठी आई तिला आम्ही म्हणतो. त्या पहाऱ्याची आई आमच्या दीपक महाराजांना काय बोलतो ती, यो बावडीगार आहे, बावडीगार, बावडी नाही का आपली. हे गोकर्ण बघा किती सुंदर वाटते गोकर्ण.
ये कीनू है,
हा आहे हो.
पर कच्चा है अभी। किसी ने तोड़, किसी ने तोड़ा नहीं है, मुझे लग रहा है कि
अरे वाह, गिर गया है क्या अपने आप?
ऑटोमेटिक गिरा या किसी ने, कोई आया होगा तोड़ दिया होगा।
हे पंच, और चीकू चीकू है, चीकू है, देखो चीकू, ये देखो चीकू,
तोड़ना नहीं चाहिए। अभी दूध आ रहा है, ये चीकू है, तोड़ दिया है किसी ने, तोड़ दिया है, गलत किया है तोड़।
चीकू
पक पक पकने के बाद ही तोड़ता ना,
चीकू चीकू है.
आश्रम की चीज ऐसे तोड़ना नहीं चाहिए।
अरे बाप, किती किती मस्त चिकू आहेत.
इधर देखो, ये देखो, ये देखो कितना, ये ये, ये देखो कितना फुला हुआ,
किती सगळे चिकू भरलेले आहेत, बाप रे
कितना फुला हुआ है।
चिकू.
उधर कुछ ना है, ये देखो ना सामने एकदम गजबड़ी है,
अरे बाप रे, इतना भरा है क्या उसको सपोर्ट देना पड़ा.
जरूरत पड़ी, सपोर्ट देना पड़ी। कलमी है सारी, कलमी है, आम भी कलमी है।
हम्म, सगळे कलमीच आहेत. किती चिकू आहेत, किती चिकू आहेत. हम्म, वा, खरंच ह्या आश्रमात एक चैतन्य आहे, चैतन्य खरंच का. अशी जागा असते काही इथं प्रत्येक झाडाला फळ, प्रत्येक झाडाला फूल असे हे आलेलेच आहेत इथं बरं का. खूप सुंदर अशी ही आश्रम आणि आश्रमाची जागा आहे का प्रत्येक प्रत्येक ठिकाणी इथं आलेलं आहे. वा, अतिशय सुंदर.
बावड़ी का बावड़ी का जो पानी है ना, यही यही आ गया चीचू का,
आया बावड़ी के पास. श्री विठ्ठल नर्मदे हर. हे चिकू
एकदम प्योर मीठा, एकदम आनंद आ गया,
क्या मिठा यार, सुपर. आणि हे खाली पडलेलं भेटले आम्हाला, खाली आम्ही तोडलं नाही, हे खाली पडलेलं होतं. एवढा गोड आहे ना, जबरदस्त, जाम भारी.
बहुत मीठा है, बहुत मीठा।
बघ खाली पडले का अजून, जबरदस्त लागतात.
एक नंबर. बावडी वरती वरती काळ आहे, पण खाली एकदम शुद्ध पाणी आहे. शुद्ध म्हणजे चांगलं आहे पाणी. खूप सुंदर, अद्भुत, सुंदर सुंदर. हे जांभूळ आहे, जांभूळ. चला मंडळी, खरंच खूप सुंदर, खरंच खरंच खूप सुंदर.
एक गुलाब खुला हुआ देखो कितना सुंदर है, वो देखो, देखो जी गुलाब देखो, गुलाब कितना सुंदर है।
हे बघा किती चिक्कू है. हाँ, गुलाब का शूटिंग किया है मैंने.
ये ना आपने
अरे ये ज़्यादा ही फूला हुआ है ना, जाके देखते हैं, आ जाओ.
एक ही तो गुलाब है लेकिन इतना सुंदर है इससे।
ये ये नींबू देखो, नींबू भी आए हुए. हाँ.
वो कोई भी ऐसा फल नहीं है ना जहाँ जहाँ फल ना हो, सब पे
हाँ, सब सब सगळे सगळ्यांना प्रत्येक गोष्टीला फळं आलेत.
कोई ऐसा ऐसा फल नहीं
एक सुद्धा बंजर झाड नाही.
ना,
सब अच्छा है. खूप सुंदर. नर्मदे हर.
ऐसा कुछ नहीं।
खूप सुंदर. बघा आपण हे सगळे गोंड्याचेच प्रकार आहेत.
थोड़ा हम भी देखते रहेंगे, बन भी जाएगा. लो एक किनू और मिल गया, पर ये, ये नहीं गिरा नहीं है, किसी दिन पक्षी मारा है, क्या मारा है कोई समझ नहीं आता, सब कच्चा है.
हाँ, गिरा हुआ था ना? तो हम्म चला पुढं अजून एक गुलाबाचं झाड आहे. खूप मोठा गुलाबाचं झाड आहे आणि त्याला एकच गुलाब आहे.
ये कुछ गुलाब का फूल है ना, बहुत अच्छा लग रहा है मुझे.
ये पूरा पेड़ पे एक ही गुलाब आहे महाराज जी.
एक ही गुलाब है, वो भी बहुत सुंदर लग रहा है.
आणि एवढा सुंदर गुलाब आहे ना, हा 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 हा.
आते रहो, कोई बात नहीं, चलते रहो, कोई दिक्कत नहीं.
बघा
बहुत सुंदर है, आनंद आ गया. देखो, ओहो, क्या क्वालिटी आ रही है इसमें आपके मोबाइल में, आनंद आ गया देख के, बहुत सुंदर है ना, ये देखो ना,
खूप सुंदर, अतिशय सुंदर. आणि हा गोंड्याचा अतिशय सुंदरवाला फुल, मस्त फुललेला गोंडा आहे, सुंदर फुललेला गोंडा. किती प्रकार आहेत बाप रे गोंड्यामध्ये. ही सगळी यांनी लागवड केलेली आहे बरं का, म्हणजे अशी लागवडच केलेली आहे एकदम व्यवस्थितवाली, म्हणून एवढे सुंदर सुंदर फुलं फळं एकदम विविध प्रकारचे सर्व आलेले आहेत. अरे बापरे, एवढूसा पपई झाड, त्याला पपई बघ कसले. अरे वा, पडशील पपई. खरंच खूप सुंदर. चला जाऊयात पुढं, भरपूर झाली शूटिंग आता, हे शूटिंग जास्त. अरे बापरे, चिकू अजून एक पडलाय, तो चिकू मी उचलतो आणि बघतो कसा आहे. हे आपोआप पडतात का पक्षी पडतात ते सुद्धा कळत नाही. हम्म. खूप सुंदर, वा खूप सुंदर मंडळी. वॉशरूमसुद्धा नीट अँड क्लीन, खूप सुंदर वॉशरूम्स आहेत इथं. आता वॉशरूमची मी सहसा व्हिडिओ घेत नाही <laughs> म्हणजे, पण खरंच आतमध्ये गेलो तर खूप सुंदर असं एकदम क्लीन नीट एकदम व्यवस्थित सर्व मंदिराचा परिसर सगळंच भारी आहे. चला जरा आता आपण एक काम करूया, एक छोटासा झोका घेऊन बघूया.
गौ माता बहुत बढ़िया है.
गोमाता का पहले ही शूटिंग लिया मैंने. हाँ, बहुत अच्छा लग रहा है हो. धनंजय, ए धनंजय, आखिरी है.
सही है, झूला तो बढ़िया है, आनंद आ गया.
हाँ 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 आप शूटिंग निकालो जरा मेरा ये.
हाँ, बढ़िया है। चलो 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 चलो.
नहीं, मेरा शूटिंग निकालो ना एक.
हाँ, थोड़ा शूटिंग कर देता हूँ.
पकड़ो ऐसे ही.
हाँ.
चालू ही रखना.
हाँ, एकदम चालू ही है. हाँ, आनंद आ गया.
नर्मदे.
नर्मदे.
चलो, अभी आप झूलो, आ जाओ.
हाँ, बचपन में ऐसे झूलते थे ना.
हम्म.
क्या वो समय था, घर में मेरी माँ झुलाती थी ऐसे ही, बड़ी मम्मी.
<laughs> हम्म.
वो दिन आ, याद आ गया. ऐसे झूलते थे, ऐसे फेंकते थे अपने आप को. हाँ, पीछे से पकड़ पकड़ के झुलाते थे.
हाँ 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 चलो, माँ का तो याद आया.
और क्या, ये बात तो सत्य कह रहे हो. पहले ऐसे झुलाते थे, खूब फेंकते थे, खूब झुलाते थे. घर में छोटी सी झूला होता था, आनंद आता था, वो एक आनंद है.
खूप सुंदर, खूप सुंदर. चला.
आज झुला.
नर्मदे. पाणी प्यायला फिल्टर. आपलं जेवण चालू आहे. मैया आपल्यासाठी जेवण बनवते. चला, निवांत बसूयात जरा आता. हे आपले आसन लागलेलं आहे तिथं. प्रत्येकाला अशी गादी भेटते मस्तपैकी. आता जरा लोलम लोली करूया जरा.